रॅलीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर कोणत्याही आक्षेपार्ह घोषणा द्यायच्या नाहीयेत. रॅलीमध्ये सामील झालेल्या बंधू भगिनींनी शांततेनं कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता शांततेनं हळूहळू पुढे चालत राहायचंय. ही लढाई आपल्याला शांततेत जिंकायची आहे बांधवांनो, त्यामुळे सर्व समाज बांधवांनी सहकार्य करायचंय ही विनंती. सर्व उपस्थित समाज बांधवांना नमस्कार. गेल्या कित्येक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे, वेगवेगळी आंदोलनं करण्यात आली, मात्र आरक्षणाचा प्रश्न निकाली निघालेला नव्हता. गत वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा विषय हाती घेतल्यामुळं या आरक्षणावरती ठोस निर्णय होण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापूर सारख्या हुतात्म्यांच्या नगरीतून केली जाणार असल्यानं या आरक्षणाला यश नक्कीच मिळेल असा विश्वास आता सर्व समाज बांधवांना वाटू लागलेला आहे. आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला होता आणि या शांतता रॅलीची दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापूर जिल्ह्यामधून आता केली जाणार आहे.
ठिकाणी
मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण मिळालंच पाहिजे ही पहिली गोलमेज परिषद मनोज जरांगे पाटलांच्या साक्षीनं 18 सप्टेंबर 2022 रोजी या सोलापुरात या सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीमध्ये झालेली होती. त्यावेळी मोजकेच पण ध्येयवादी जरांगे पाटलांसारखे समाज बांधव एकत्रित होते आणि म्हणूनच गरजवंत मराठ्यांचा लढा आता अखेर अंतिम टप्प्यात आलेला आहे. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन आज सोलापुरात करण्यात आलेलं आहे.
कुठून आलात आपण आणि या शांतता रॅलीची तयारी कशी चालू आहे?
सत्याग्रह काढलेल्या सगळी अभिभूमीचं पावनात रूपांतर करून मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण द्यावं.
काय सांगा जरा, बोला.
पण आमचं एकच लक्ष आहे, आम्हाला ओबीसीतून 50% आत आरक्षण पाहिजे.
मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावेत.
यासाठी माननीय जरांगे पाटील साहेब आज सोलापूरच्या पावनावर येत आहेत. त्यांच्या हात बळकट करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून, सोलापूर शहरातून आम्ही तमाम मराठा बांधव इथं जरांगे पाटलांच्या पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
आज हे जे बांधव आलेले आहेत, आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वांचं स्वागत करतो. हे जे बांधव पूर्ण जिल्ह्यात आलेले आहेत, हे आता अक्कलकोट परिसरात आलेले आहेत.
आपण सर्व बांधवांनी
हे जे कष्ट करी कामगार गिरे येतो, त्यातील एक जे युवक आहेत ते आले, आज यांना खरी मराठा आरक्षणाची गरज ह्या युवकांना आहे. त्यासाठी मी सरकारला अशी विनंती करतो की आपण याचा विचार लवकरात लवकर करावा आणि मराठाला समाजाला 50%च्या आत आरक्षण लवकरात लवकर द्यावं.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा.
काय काय संदेश
आपल्या सर्वांच्या न्याय हक्कासाठीची एकजुटीची ही ताकद अगदी राज्याच्या शासनापर्यंत आपला आवाज हा आपल्याला पोहोचवायचा आणि यासाठी या ऐतिहासिक अशा अतिविराट
लाईव्ह चालू आहे.
आम्ही सर्व मराठा बांधव या ठिकाणी भरपूर शांततेचे मोर्चे काढलेले आहे.
अशा भव्य शांतता रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवणाऱ्या तमाम आमच्या मराठा बांधव आणि भगिनींचं मी पुन्हा एकदा इथे स्वागत करते.
तर या शांततेला तुम्ही ठिणगी पेटवण्याचं काम करू नका असं मी सरकारला आव्हान करतो.
एक हात जोडून कळकळीची विनंती करत आहे, इथं उभे असलेले सगळे आमचे समाज बांधव प्लीज आपण तुमच्या समोर तुम्हाला ते सांगतायत की आपल्याला शांतता रॅली आहे
सरकार हे शांततेने आम्हाला शांतते प्रियेने आम्ही मोर्चा जसं काढतो तसं शांतते प्रियेने आम्हाला आरक्षण द्यावे, तेही 50% आतूनच आरक्षण द्यावे.
2016ला ज्यावेळेस मूक मोर्चा होता त्यावेळेस सोलापूर शहरामध्ये तब्बल 11 लाख लोक आले होते.
एकजुटीची ही ताकद जर का आपल्याला दाखवायची असेल,
हा
ते 11 लाखाचा रेकॉर्ड आज आपण म्हणतोय.
एकजुटीनं आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढा उभारायचा असेल तर इथं दिलेल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला पालन करणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर. आज त्या 11 लाख पेक्षा आज 11 कोटी मराठा या महाराष्ट्रामध्ये एकवटलेले आहेत.
त्यामुळे मी नक्की
तरी सरकार गंभीर्याने याचा निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर आज आहे मराठा एवढा पेटून उठेल की सरकारला पुढचं मागचं समजणार नाही. तर सरकार हे ओळखून घ्यावा.
खरं तर आपण पाहतोय आपल्यासोबत आहे मराठा बांधव आहेत, त्यांनी सांगितलं की आपण तब्बल 11 लाखाचा रेकॉर्ड आपण मोडणार आहे.
महाराज की देत नाही.
तब्बल 11 लाखाहून जास्त बांधव या ठिकाणी येणार आहेत.
हे बघा, या बाजूला उभे असलेले
आपणच
प्रथमतः आपल्या मीडियाचे आभार मानतो.
सगळे हात जोडून विनंती, तुम्ही जर का त्या बाजूला सगळे उभा राहिले त्यामुळे सगळ्यांनी तुम्ही पण किंवा दादागिरी
सोलापूरचं रेकॉर्ड मोडू असं काही आपल्यासोबत मराठा बांधवांनी व्यक्त, काय सांगा दादा?
प्रथमतः आपल्या मीडियाचे मी आभार मानतो. आपण लाईव्ह जे टेलिकास्ट करताय त्याच्याबद्दल.
मी उपस्थित असलेल्यांना विनंती आहे की ही बाजू पूर्णपणे महिलांसाठी राखीव आहे.
एवढ्या सरकारी नोंदी सापडतात, कुणबी पुरावे सापडतात, तरी यांना आरक्षण द्यायला काय अडचण आहे?
समोर उपस्थित असलेल्या सगळ्या महिला भगिनींना जर पाठीमागे असतील तर त्यांना पुढे येण्यासाठी रस्ता सोडा, वाट त्यांना करून द्या.
लिगली असताना द्यायला पाहिजे. आणि हे म्हणतात जे अनलिगली आहे वगैरे, ते रातोरात एका सरकार बदलू शकतात, काही कायदा बदलू शकतात, पारित करू शकतात.
आणि या बाजूला सगळ्या महिला भगिनी बसतील, पलीकडच्या बाजूला सगळे पुरुष मंडळी बसतील.
मग आरक्षण देण्यासाठी अडचण कुठे आहे?
इथं थांबलेले सगळे पुरुष मंडळी आपण पलीकडे यायचं.
लिगली सर्व पुरावे आहेत, दिले पाहिजे. उद्या याचा भविष्यात जर काय रौद्ररूप आला तर त्याला सरकार जबाबदार असणार आहे.
चला या बाजूला थांबलेले सगळे पुरुष मंडळी, या बाजूचे सगळे पुरुष मंडळी सगळे पलीकडे जायचं.
आज समाज काय करतोय? स्वतः आत्महत्या करतोय. तो स्वतः आत्महत्या न करता जर उद्या कोणी कायद्यात जे बसलेले आहेत, जे सरकार केंद्रात आहेत, ते समोर आल्यानंतर या रौद्र रूपात रूपांतर झाल्यानंतर त्याला सर्व सरकार जबाबदार असणार आहे.
चला चला, या बाजूला समोर पटकन जायचं आपल्याला. आपल्याला दिलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करा. हा कार्यक्रम संपूर्ण थेट प्रक्षेपणाद्वारे फक्त महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये दिसणार आहे.
एवढं मी बोलतो.
खरं तर आपण बघतोय की मराठा बांधवांच्या
याची दखल सगळे नेते मंडळी घ्यावी.
जय जिजाऊ,
एकजुटीनं
ते आपण पाहतोय.
जय जिजाऊ.
तुमचं कौतुक आहे.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
त्यामुळे दिलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करा. चला,
कोण
खरं तर
सन्माननीय कोकाटे साहेब आपल्याला विनंती आहे, सगळ्यांना घेऊन
म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या
मराठ्यांचं आरक्षण जिंकल्याशिवाय माघारी
चला
हक्काचं,
नाही.
पटकन चला बरं, या बाजूला
मराठा
आरक्षण आमच्या
चला पटकन चला.
सोलापूर यांच्या वतीनं
हक्काचं,
या बाजूला फक्त महिला भगिनी, इकडे
आपण पाहू शकता
तुमचं आमचं नातं काय?
समोर थांबलेले सगळे पुरुष मंडळी आपण पलीकडे जायचं.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ.
चला, या बाजूला कुणीही पुरुष मंडळी थांबणार नाहीयेत याची नोंद घ्यायची.
नातं काय?
या बाजूला फक्त आणि फक्त महिलाच थांबतील याची नोंद घ्या. मी पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती करते, या बाजूला उभे असलेले चला, सगळे चला, पटकन चला त्या बाजूला. इथं कुणीही पुरुष मंडळी थांबायचं नाहीये. सगळे नेते मंडळी, सगळे कार्यकर्ते मंडळी, सगळ्यांनी पटकन या बाजूला यायचं. चला चला, या बाजूची गर्दी इकडे या. मी विनंती करते पुन्हा पुन्हा, या बाजूची गर्दी या बाजूला आपण यायचं, सगळ्यांनी सहकार्य करायचं. स्वयंसेवक तुम्हाला तिथं सांगतायत.